कालचा पेपर आज वाचत नाही ती, पण लाखो वर्षाचं पवित्र ramayan आणि आज सुद्धा वाचलं जातं. आणि ह्या रामनामावर जगाचा उद्धार होतो. नामाची या चिंतने विघ्ने पळती बारा वाटे.
आहे. राम ज्या भागात गेले वनवासाला त्या भागात ही भाविक भक्त निघालेले आहेत. नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर असेल, येडशी असेल, तुळजापूर असेल, या भागात प्रभू रामचंद्र आले होते. तिकडं हे वनवासी मंडळ जाणार आहेत. त्या ठिकाणी जे काय रामाच्या खुणा आहेत तिथं जाऊन दर्शन घेणार आहेत.
आहे. परंतु मग काकांनी सांगितलं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे ramayan चालू राहणार आहे. पण मी असं म्हणतो की ramayan आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. कशा करता या संतांच्या असणाऱ्या पावित्र्यामुळे, संतांच्या असणाऱ्या आणि भक्तीमुळे चंद्र सूर्य त्या ठिकाणी त्यांची वाटचाल करतात.
हजारो वर्षापूर्वी माऊलींनी सांगितलं होतं, पाण्याची या मिशे लखलखीत विजू प्रकाशे. त्या सातशे वर्षाचा शोध लावला आणि वीज तयार केली. पण विज्ञान मोहरं गेलं तर अध्यात्मावरनं निर्माण झालं.
नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. जय shriram हा नारा पूर्ण भारतात, अखंड भारतामध्ये घेतला जातो. त्याच पद्धतीनं आज आपण माळशिरस तालुक्यामध्ये आहोत. या ठिकाणी अनेक हजारो वर्षापूर्वी झालेल्या ramayan महाभारताची प- जे काही आपण बघत आलो, जी प्रथा चालत आली, त्याच पद्धतीनं आज नेवरे भागात हा आनंदोत्सव त्या ठिकाणी साजरा होताना दिसतोय. हे अकरा वर्ष त्या ठिकाणी खरं तर रामायणाचं आहे आणि इथून पुढे सुद्धा ही अखंड परंपरा त्या ठिकाणी चालू राहणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर बावीस तारखेला होणारी शक्ती आणि आज ते चौदा दिवस त्या ठिकाणी अं, प- जे काही अं, चालत त्या ठिकाणी अं, नाशिक त्र्यंबकेश्वराला निघालेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकी ही अं, जो काही कार्यक्रम आहे अकरा वर्षाचा कसा असणार आहे, काय पद्धत आहे, अं, काय सांगाल? हजारो वर्षापूर्वी ramayan होऊन गेलं तरी सुद्धा तीच भावना, तीच तेच तुमच्या मनामध्ये असण्या देवाबद्दलचं प्रेम, काय सांगाल?
तसं म्हणायला गेलं तर अकरा वर्ष नाही, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हे जे ramayan आहे किंवा हिंदू धर्माची ही जी काय संस्कृती आहे, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संस्कृती चालू राहणारच. दोन हजार एक पासून हे जे ramayan आहे त्यातील अकरावं पारायण आहे, दहा पूर्ण झाले आणि हे अकरावं पारायण आहे. तर अकरावं पारायण आहे त्यातील हा वनवासाचा दिवस बावीस मार्चला लक्ष्मण शक्ती आहे. तत्पूर्वी चौदा दिवस अगोदर आज हे भाविक भक्त वनवासाला जाणार आहेत. रामानं जे काय चौदा वर्ष वनवास भोगला, चौदा वर्ष रामाला कमी होतं काय हो? आज ayodhyaचा राजा होता, देशाचा मालक ती, परंतु एवढं असून सुद्धा त्याच्या नशिबाला चौदा वर्ष वनवास आला. आपल्याला थोडं जरी काय झालं तर आपण सगळं कोणावर शिकवतो? देवावर शिकवतो, पण तसं नाही. रामाय सुद्धा नशिबाला वनवास आला आणि तेच आपण चौदा दिवसातून अनुभव घ्यायचा आहे. राम ज्या भागात गेले वनवासाला त्या भागात ही भाविक भक्त निघालेले आहेत. नाशिक असेल, त्र्यंबकेश्वर त्र्यंबकेश्वर असेल, येडशी असेल, तुळजापूर असेल, ह्या भागात प्रभू रामचंद्र आले होते. तिकडं हे वनवासी मंडळ जाणार आहेत. त्या ठिकाणी जे काय रामाच्या खुणा आहेत तिथे जाऊन दर्शन घेणार आहेत आणि ही प्रथा अशीच पुढे चालू राहणार आहे. या विज्ञानाच्या युगामध्ये आपण माणूस ब-, मागची जी काय देवाची देवानं जे काय लिहून ठेवलेलं आहे किंवा देवाचं जे काय आहे ते विसरत चाललेलं आहे, परंतु तसं न करता जे तरुण पिढी असेल किंवा नवीन वर्ग असेल ते ह्या असणाऱ्या परमार्थाकडे वळला पाहिजे. आणि अजून सुद्धा देशाला त्याची गरज आहे. संपूर्ण देश त्याच्यावरच चाललेला आहे. तुकाराम महाराजांनी कित्येक वर्षापूर्वी लिहून ठेवलं होतं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. ते आज या ठिकाणी सरकार सांगतं झाडं लावा झाडं जगवा, म्हणजे जे काय आहे ते सुरुवातीपासून चालत आलेलं आहे आणि त्याच्याच आधारावर सुद्धा जग चालत आहे. त्यामुळे सर्वांनी रामाला विसरू नका, परमार्थाला विसरू नका. प्रभू रामचंद्र भगवान की जय. बावीस मार्चला सर्वांनी लक्ष्मण शक्तीसाठी नेवरे गाव, माळशिरस तालुक्यातील नेवरे या गावामध्ये यावे.
खरं तर हे आमच्या गावात म्हणजे त्याच्या अगोदर होतं, पण कैलासवासी छगन गुरुजी, गिरीश काकाचं वडील, ह्यांनी हे रोपटं लावलं. त्याच्यापूर्वीच काय असेल, त्याच्या पश्चात त्यांच्या कुटुंबानी त्याचा वारसा जपला आणि आमच्या गावातली वाचक सूचक मंडळी सगळी सुज्ञ आहे, हे सगळ्या गावाला त्याचा लाभ मिळवून देतात. आणि गावकरी मंडळी सगळी, नुसतं गाव नाही, आमचं गाव नेवरे आणि कोंढारपट्टा ही दोन गावं, नेवऱ्यातला एक ग्रामपंचायत विभक्त झालेला भाग भाग आहे कोंढारपट्टा, पण आज तागायत नेवरा आणि कोंढारपट्टा हे सामुदायिक कार्यक्रमात देवाधर्मात सगळ्यात सहभागी असतात. त्यामुळे दोन्ही गावाच्या माध्यमातून रामायण असो, कुठली यात्रा असो, सगळं पारंपरिक किंवा हे कार्यक्रम आमच्या गावात खेळीमेळीनं सर्व जाती धर्माच्या लोकांशी बरोबर घेऊन आणि ह्याला लहानात लहान रोजगारी, मोठ्यात मोठा शेतकरी ही सर्वजण मिळून ह्या प्रत्येक कार्यक्रमाला मदत करतात. त्याच्यामुळे हे कार्यक्रम मोठ्या पाच सहा सात दहा लाखापर्यंत कार्यक्रम होतात. ह्याला मोठ्या प्रमाणात आता तुमची बावीस तारखेला शक्ती लक्ष्मण शक्ती आहे, ह्याला दोन तीन चार हजार लोकांनी जेवणाचा आस्वाद ऐकायचं, ही सगळं ही परंपरा आहे. आणि या सगळ्यासाठी गाव जरी मदत करत असलं तरी आमच्या गावातील वाचक सूचक मंडळी ह्यांचा मोठा ह्याचा वाटा आहे.
खारेजवळ.
नक्कीच आपण त्या ठिकाणी बघितलं. अं, काय सांगाल तुम्ही? अनेक वर्ष तुम्ही पूर्ण अकरा वर्ष जर ह्याच्या अगोदर बघितलं, इथून पुढे सुद्धा ही परंपरा चालू ठेवणार आहे. अं, काय सांगाल, कसं वाटतंय आज रामायण तुम्ही आता शक्ती बावीस तारखेला होणार?
भगवान प्रभू रामचंद्रांनी कृतयुगात हिंदू धर्माच्या रक्षणासाठी अवतार धारण केला आणि पूर्ण अवतार धारण केला आणि रामचरित्र लिहिलं. आधी केले मग सांगितले. ह्या असणाऱ्या सर्व भक्ताला भगवान प्रभू रामचंद्रांनी स्वतः आधी वनवास भोगला, धर्म टिकवला गेला आणि तोच धर्म चंद्र सूर्य तोपर्यंत टिकणार आहे. एवढं मोठं मोगलांचं सातशे वर्षाचं राज्य इथं केलं तरी सुद्धा आपलं ग्रंथ जसं ना तसं राहिलं. कालचा पेपर आज वाचत नाही ती, पण लाखो वर्षाचं पवित्र रामायण आणि आज सुद्धा वाचलं जातं. आणि ह्या रामनामावर जगाचा उद्धार होतो. नामाची या चिंतने विघ्ने पळती बारा वाटे, असं पवित्र नाम प्रत्येकाच्या कंठाच्या ठिकाणी असावं.
आणि असंच त्या ठिकाणी चंद्र सूर्य आहे तोपर्यंत प्रत्येक गावोगावी रामायण लावावं आणि धर्म सांभाळावा. जगाच्या ठिकाणी देवापेक्षा धर्म श्रेष्ठ आहे आणि हा धर्म रामाने आपल्याला दिशा दाखवून दिली आणि सर्व असणाऱ्या भाविक भक्तांनी ह्या धर्माचं रक्षण करावं, रामायण लावावं. रामायणातनं त्या ठिकाणी धर्म, ज्ञान, बोध होतो. विज्ञान निर्माण झालं अध्यात्मावरनं, अध्यात्मावरनं विज्ञान निर्माण झालं. अशा प्रकारचं ज्ञान त्या ठिकाणी, अशा प्रकारचं अध्यात्मक ह्या असणाऱ्या विज्ञानवाल्यांनी सुद्धा जपलं आणि त्याच्यावरनं त्या ठिकाणी विज्ञान निर्माण झालं. हजारो वर्षापूर्वी माऊलींनी सांगितलं होतं, पाण्याची या मिशे लखलखीत विजू प्रकाशी, त्या सातशे वर्षाचा शोध लावला आणि वीज तयार केली. पण विज्ञान मोहरं गेलं तर अध्यात्मावरनं निर्माण झालं. ही अध्यात्म सुशिक्षित लोकांनी सगळ्यांनी पाळावं आणि रामाची सेवा करावी, हीच रामचरणी प्रार्थना. जय श्रीराम.
नक्कीच. अं, त्या ठिकाणी अजून सुद्धा इथं आले, काय सांगाल तुम्ही आज अं, रामायण त्या ठिकाणी तुमच्या आज अकरा वर्ष पूर्ण झाले.
जय श्रीराम. मी रामभक्त. माझं नाव बाळासाहेब गणपत कदम, राहणार नेवरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. अकरा रामायणं पूर्ण झाली. प्रत्येक रामायणाला माझी फेरीची वाचकाची सेवा आहे आणि इथून पुढेही अशीच मला सेवा घडावी एवढे मी श्रीरामचरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
अं, काय सांगाल आज तुमच्या गावात एवढा मोठा उत्साह साजरा आहे, त्या ठिकाणी अं, सगळेजण तुम्ही एकत्र आला आणि हे सण साजरा केला.
आज नेवरे गावामध्ये ज्याप्रमाणे आपण एखाद्या सणाची वाट बघतो, ते क्षण कसं असतात, क्षणिक असतात ते क्षण या ठिकाणी. आणि दसरा दिवाळी हे सण आपलं प्रापंचिक आलं. हा जो या ठिकाणी सण आहे हा त्रिभुवनामध्ये असणारा गाजत असलेला सण आहे. स्वर्गीची अमर इच्छिती देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म. मृत्यूलोकामध्ये जन्म कशासाठी व्हावा? मनुष्य जन्म हा शेवटची पाळी आहे. शेवटची पाळी असल्यानंतर मनुष्य जन्मानं आपल्या हितलं त्या ठिकाणी आपण काहीतरी करणार. संसार कुणीही करतं, पशु काय पाप पुण्य जाणती उत्तम मध्यम भोग भोगती. बरं, मनुष्यानं काय केलं पाहिजे? आपल्या अनंत जन्माची शिदोरी आणि तयारी केली पाहिजे. त्याच्यासाठी माध्यम आपल्याला काय काय होता या ठिकाणी कलियुगामध्ये? तर ह्या कलियुगामध्ये एकच माध्यम आहे की नामचिंतन. नाम घेता वाट चाली यज्ञ पावलो पावली. एवढंच मला सांगायचं आहे की आता या असणाऱ्या कलियुगामध्ये विज्ञान त्या ठिकाणी भयंकर पुढे गेलेलं आहे. परंतु मग काकांनी सांगितलं चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे रामायण चालू राहणार आहे. पण मी असं म्हणतो की रामायण आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. कशा करता? या संतांच्या असणाऱ्या पावित्र्यामुळे, संतांच्या असणाऱ्या आणि भक्तीमुळेच चंद्र सूर्य त्या ठिकाणी त्यांची वाटचाल करतात. आणि आमच्या गावामध्ये आज या ठिकाणी दुःखाचं सावट पसरलेलं आहे. कशा करता? आज ही रामाच्या रूपानं चौदा दिवस वनवासी मंडळी चौदा दिवस वनवासाला जाणार आहेत आणि बावीस मार्च रोजी आपल्या गावामध्ये येणार आहेत आणि त्या दिवशी सगळीकडे आनंद उत्सव साजरा करणार आहे. आणि बावीस तारखेला मोठा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम नेवरे गावामध्ये होणार आहे. तर त्या असणाऱ्या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्या.
नक्कीच आपण बघितलं कशा पद्धतीनं जो काही हजारो वर्षाचा ऐतिहासिक जो काही क्षण होता, ramayan असेल, महाभारत असेल, त्याची पुनरावृत्ती कुठेतरी खेडे ग्रामीण भागामध्ये अजून सुद्धा तशीच चालू आहे. नासामध्ये जाऊन जरी तुम्ही सॅटेलाइटवरनं बघत असाल, परंतु यांचं म्हणणं आहे की जे विज्ञानाचे शोध लागले, जे विज्ञानानं जे काही प्रगती केली त्याला कुठेतरी ह्या ramayan असेल, महाभारत असेल, कुठेतरी या संप्रदायाचाच आधार घेऊन त्या ठिकाणी विज्ञानानं सुद्धा प्रगती केली. अतिशय जे काही आपण यांची भावना बघितली, शुद्ध भावना असेल किंवा कुठेतरी यांच्या मनामध्ये वेगळा भाव नाही, त्या ठिकाणी द्वेष नाही कोणाबद्दलचा, एक आनंद उत्सव साजरा करताना ही नेवरे मंडळी बघितली असेल. श्रीरामाच्या मंदिरामध्ये या सर्व गाव ग्रामस्थ एकत्र आले आणि त्या ठिकाणी हिंदू धर्माचे जे काही प्रतीक असणारे श्रीराम प्रभू असतील किंवा जे काही अन्य प्र देवता असतील यांना कुठेतरी प्रेरित ठेवून हे आज गेली अकरा वर्ष अखंड अशी जी काही सेवा आहे त्या ठिकाणी करत आहेत. ही सेवा अशीच अखंड राहो, आमच्या माध्यमाद्वारे सुद्धा आम्ही तुम्हाला सर्वत्र दाखवूच. त्याच पद्धतीनं समाजामध्ये जे काही जनजागृती करायचा प्रयत्न हे लोक करतात, अतिशय सुंदर पद्धतीने करतात. त्या ठिकाणी आपण जगामध्ये बघतोय नेमकं काय चाललंय. या कलियुगात कलियुगातच तुम्हाला सगळं बघायला मिळायला लागले. हे कलियुगात बघायला असताना सुद्धा ही लोक किती प्रामाणिकपणे आज ही गोष्ट करणं किती अवघड आहे आपल्याला समजून येते. कारण आज आपण स्वारगेट सारखा प्रकरण असेल, बीड सारखा प्रकरण असेल, त्या लोकांची मानसिकता आणि ह्या लोकांची मानसिकता यात किती फरक आहे हे आपण आज जाणून घेतलं. त्या ठिकाणी बीडमधला क्रूर प्रकार आणि हे लोक बघताय की देवाच्या अधीन असताना किती आंबा वाय, आपण मगाशी फुगडी बघितली, आजीचं वय त्या ठिकाणी साठच्या प्लस वय आहे, पण किती एनर्जी असेल, किती त्यांच्यामध्ये आणि ह्यांची भावना आणि त्या लोकांची असणारी भावना किती फरक आहे. म्हणून संप्रदायाच्या किती जवळ असलं पाहिजे हे यातून आपल्याला लक्षात येते. नक्कीच लोकांमध्ये जरी तुम्ही जास्त हुशार झाला असला किंवा तुमच्यामध्ये जास्त हुशारकी आली असली तरी संप्रदायाशिवाय आपण काहीच करू शकत नाही. हे ग्रंथ हजारो वर्षापूर्वी जरी ग्रंथ लिहून ठेवले असले तर त्याचं एक एक पान आपल्याला कसं जगायचं सांगतंय. त्या ठिकाणी आपण मोबाईलचा सहारा घेऊन नासाच्या सारखी एखादी सिस्टीम मधली एखाद्या विज्ञानाचा वापर करून जरी आपण हुशार झालो असेल तर एक ग्रंथाचं एक पान, किंवा असं सुद्धा म्हटलं जातंय की ज्यावेळेस आपण गीतातलं एक पान उघडायचं आणि दिवसाचा सारांश आपल्या लक्षात आज काय घडणार आहे हे सुद्धा आम्ही अनेक वेळा प्रयत्न केला की गीताचं एक पान उघडलं, ती वळ वाचली, त्याचा मराठीत भावार्थ बघितला, आपल्या आयुष्यामध्ये त्या दिवसात तसंच घडतंय. आणि इतकं हजारो वर्षापूर्वीचं लिहिलेलं वाङ्मय त्या ठिकाणी इतकं प्रभावीशाली आहे. आणि हे अशी म्हणजे आपल्याला आपल्याला वाटतं की कमी शिकलेली लोक आहेत, पण यांच्या मनावर सुद्धा त्या ग्रंथ असतील, ते ग्रंथ यांना वाचा येत नसतील, पण कानावर पडलेले जे काही उच्चार शब्द आहेत ते हजारो वर्षापूर्वी जसं काय घडलं होतं त्या लोकांनी असंच आचरणात आणून ह्यांच्या जे काही वागणूक आहे ते आपल्या वागणुकीत लक्षात आलं. आज इथं आपण बघतोय अं, म्हणजे काय जवळ शंभर दीडशे लोक आहेत, त्यांच्यामध्ये किती समाजाविषयी प्रेम आहे, समाजात कुठलीही अत्याचाराची भावना, अहिंसेची भावना कुठं आपल्याला दिसून येत नाही, एकमेकांबद्दल द्वेष नाही. किती छान असं वाटतं की हिंदू धर्म अजून सुद्धा अखंडितपणे ही लोक चालवताना दिसत आहेत. आम्ही यांचं जे काही बावीस मार्च रोजी जी काही शक्ती होणार आहे ती सुद्धा अशीच तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास तरी तुम्ही आला, हिंदू धर्माचे तुम्ही रक्षण करताय आणि हिंदू धर्मासाठी प्रेरक ठरताय, हीच गोष्ट खूप महत्वाची आहे. तुम्ही वेळ दिला, आम्हाला इथं बोलवलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचा आभार आहे. धन्यवाद.
पायाला तुमच्या येतील पुढं.